अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव इथं पल्सर गाडीवर आलेल्या चोरट्याने संध्याकाळी 5 वाजता माळवे सराफ या दुकानावर दरोडा टाकत सराफ व्यावसायिकास जखमी केलं. तर शेजारील वेदांत फुटवेवर व बाबा कलेक्शन या दुकानावरही दहशत केली. या चोरट्यांकडे तलवारी व गावठी कट्टा असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. या घटनेत माळवे सराफचे मालक ज्ञानेश्वर माळवे व त्यांचा मुलगा जखमी झालेत. आजूबाजूला रहदारी चालू असल्यानं माळवे यांनी आरडाओरडा केला असता स्थानिकांनी चोरट्यांना पळून जाताना बघितलंय. काही तरुणांनी धाडस करत तरुणांनी दोघा चोरांना पकडलं तर अन्य 2 फरार झालेत. नंग्या तलवारी काढत या चोरट्यांनी दहशत केली, मात्र गावातील जमावानं एकत्रित येऊन त्यांना पकडलंय. चोरट्यांची दहशतीनं गावातील तरुण आक्रमक झाले. त्यांनी चोरट्यांना चोप दिला. नंग्या तलवारी दाखवून धाक जमवू पाहणाऱ्या चोरट्यांना नंगे करून बेदम चोप दिला. शिर्डी पोलीस स्टेशनला याबाबत माहिती मिळाल्यावर शिर्डीचे DYSP Shirish वनमे, पोलीस निरीक्षक कुंभार गणेश घुले यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमी अवस्थेतील चोरट्यांना त्यांनी अँब्युलन्समध्ये घालून पुढील उपचारासाठी नेलंय. चोरट्यांचे मोबाईल व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल ही ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केली. तर जखमी सराफ व्यावसायिक ज्ञानदेव माळवे यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात येतोय.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.